Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास मार्गशीर्ष महिन्यातला शेवटच्या गुरुवार निमित्त असणार आहे, कारण सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. आता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे या दिवशी उद्यापन केलं जातं. अगदी थाटामाटात आपण उद्यापन करून सवाष्णांना घरी बोलवतो, त्यांचा जो काही मानपान आहे तो आपण करत असतो. माता लक्ष्मीला देखील नैवेद्य दाखवत असतो. तर आता ह्या वर्षी नेमकं असं झालं आहे की मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे आणि त्यामुळे एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीला नैवेद्य काय दाखवावा हा प्रश्न सगळ्यांसमोर पडलेला आहे. त्यामुळेच याविषयीचा व्हिडिओ जो आहे तो आपण मागच्या वेळेस बन-, बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर आवर्जून बघा. त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. या व्यतिरिक्त आता आपल्याला, अ, जो नैवेद्य दाखवायचा आहे त्यासंबंधीच खूप महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातला जो शेवटचा गुरुवार आहे त्या दिवशी एकादशी असली तरीही आपल्याला या दिवशी उद्यापन करायला काहीही हरकत नाही. आता ज्यांच्या घरामध्ये एकादशी केली जाते म्हणजे काय, तर कुटुंबातील जेवढे काही सदस्य आहेत ते जर एकादशीचं व्रत के-, अ, करत असतील तर त्यांच्या घरामध्ये न जो नैवेद्य दाखवला जातो तो फराळाचाच दाखवला जातो आणि ही पूर्वीपासून चालत आलेली प्रथा आहे. पण ज्यांच्या घरी एकादशीचं व्रत केलं जात नाही त्या घरामध्ये अन्नाचाच नैवेद्य दाखवला जातो, कारण उपवास हा देवाला नसून भक्तांना असतो. त्यामुळे कुणीही गैरसमज मनामध्ये ठेवू नये की देवाला उपवास असतो आणि मग अन्नाचा नैवेद्य आपण दाखवायचा नाही. त्यामुळे नक्कीच आपण अन्नाचा नैवेद्य दाखवू शकतो. मग त्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य आपण करू शकतो, श्रीखंडपुरी करू शकतो किंवा जे काही तुम्हाला गोडधोड बनवायचं आहे ते तुम्ही नक्कीच बनवू शकतात. असं काहीही नाही की मग तुमचा उपवास आहे किंवा मग एकादशी आहे आणि मग देवाला देखील आपण नैवेद्य दाखवायचा नाही. त्यामुळे हा एक प्रश्न जो तुमच्या मनामध्ये होता त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं आहे. तुम्ही नक्कीच अन्नाचा नैवेद्य दाखवू शकतात. आता दुसरा प्रश्न असा की ज्या महिलांना एकादशीचं व्रत आहे त्यांनी उपवास कधी सोडावा? तर हे बघा, ज्यांना एकादशीचं व्रत आहे त्यांनी देखील आपलं जे उद्यापन आहे ते एकादशीच्या किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी करायला हरकत नाही. फक्त तुम्हाला जो उपवास आहे तो सोडता येणार नाही. पण एका दिवशी दोन उपवास लागू पडत नाही असं देखील म्हटलं जातं. तर त्यावर देखील आपल्याकडे एक छोटासा पर्याय आहे. तशा पद्धतीने जर आपण केलं तर नक्कीच तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं देखील फळ प्राप्त होणार आहे आणि एकादशीचं व्रत तुमच्याकडनं सुटणार नाही, त्याचं देखील फळ तुम्हाला मिळणारच आहे. तर तुम्हाला काय करायचं, देवासाठी तुम्हाला जो काही गोडधोड नैवेद्य बनवायचा आहे तो तुम्ही नक्कीच बनवू शकतात, पण तुम्ही स्वतः मात्र फराळच करायचा आहे. पण फराळ करण्यापूर्वी तुमची जी काही माता लक्ष्मीची आरती होणार आहे, नैवेद्य पाणी होणार आहे, ते झाल्यानंतर तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे. एक चमचा पंचामृत पिऊन घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला फराळाचे जे पदार्थ आहे ते तुम्हाला खायचे आहे. याने काय होईल की पंचामृत घेतल्यामुळे तुमचं जे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत आहे ते सुटलं जाईल आणि एकादशी देखील तुमची खंडित होणार नाही. म्हणजे दोनही उपवासांचं जे फळ आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. आता या दोनही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील असं मी समजते. आता हा अन्नाचा नैवेद्य जरी आपण दाखवत असू तरीही आपल्याला एक पदार्थ चुकूनही आपल्या नैवेद्यामध्ये वापरायचा नाही. तो कुठला तर भात. बघा, एकादशीच्या दिवशी घरामध्ये भात शिजवला जात नाही. आता बऱ्याच ठिकाणी हा नियम पाळला जात नाही, पण तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल पण तुम्हाला हा एक नियम जो आहे तो पाळायचाच आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये भात शिजवायचा नाही, सकाळीही नाही आणि संध्याकाळी रात्री देखील आपल्याला भात हा बनवायचाच नाही. त्यामुळे देवाला देखील आपल्याला भाताचा नैवेद्य बनवायचा नाही. तुम्ही खीर बनवणार असाल तर ती तुम्ही रव्याची बनवू शकता, दुसरी कुठलीही बनवू शकता, पण भाताची खीर मात्र तुम्ही बनवू नका. ही एकच अट तुमच्यासाठी असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही उद्यापन या दिवशी नक्कीच करू शकतात. महिलांना देखील तुम्ही घरी बोलावून त्यांना जेवू वगैरे घातलं तरीही चालणार आहे. पण मग तुम्ही घरी जर महिलांना जेवायला बोलवणार असाल तर त्यामध्ये नक्कीच अशा महिलांचा समावेश करा ज्यांचा एकादशीचा उपवास असणार नाही किंवा ज्यांचे मार्गशीर्ष गुरुवार ऑलरेडी चालू आहे त्यांना देखील आपल्या घरी बोलावू नका, कारण मार्गशीर्षचं जे व्रत आहे ते आपल्याच घरी सोडलं जातं. तुम्हालाही जर कुठून जेवायचं आमंत्रण आलं आणि तुमचा जर उपवास असेल तर दुसऱ्यांच्या घरी उपवास न सोडता हा उपवास आपल्याच घरी सोडायचा आहे हे लक्षात घ्या. या व्यतिरिक्त तुम्ही उद्यापनासाठी केळी किंवा मग उपवासाचा एखादा पदार्थ जर दिला, दूध दिलं तरीही चालू शकतं. त्याने काय होईल की समोरच्याचंही व्रत मोडणार नाही आणि तुमचं देखील उद्यापन व्यवस्थितरित्या पार पडलं जाईल. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता ज्यांना महिलांना बोलवणं शक्य होणार नाही त्यांनी कुमारिकांना बोलवलं तरीही चालतं. कुमारिकांना घरी बोलावून त्यांची पूजा केली तर नक्कीच आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण कन्यापूजनाला देखील विशेष असं महत्त्व असतं. आपण नवरात्रीत तर कन्यापूजन करतोच, पण मार्गशीर्ष महिन्यात जर महिला मिळणार नसतील तर नक्कीच तुम्ही मुलींना बोलवलं तरीही त्याने काही फरक पडणार नाही. आता मुलींना किंवा महिलांना बोलवायची वेळ आली तर कितीही संख्येत बोलवावं तर पाच, सात, अकरा, एकवीस अशा विषम संख्येत आपल्याला बोलवायचं आहे. आणि इतक्या महिला मिळाल्या नाही तर कमीत कमी एक महिला जरी आली तरीही तुम्ही तिची पूजा अर्चा करून अशा पद्धतीने तुमचं उद्यापन पूर्ण करू शकतात. तर तुम्हाला उद्यापन कसं करायचं आहे किंवा कोणत्या महिलांना बोलवायचं आहे हे सगळं काही व्हिडिओच्या माध्यमातून समजलं आहे. या व्यतिरिक्त मागचा व्हिडिओ आवर्जून बघा, त्यामध्ये सगळी काही डिटेल माहिती दिलेली आहे. या व्यतिरिक्त ज्यांचा मासिक धर्म असणार आहे किंवा काही कारणास्तव त्यांचा मागचा एखादा गुरुवार गेलेला असेल तर त्यांनी पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारीच उद्यापन करायचा आहे आणि अगदी अशाच पद्धतीने नैवेद्य पाणी करून उपवास सोडायचा आहे. या व्यतिरिक्त एकादशीच्या दिवशी उद्यापन करावं की नाही करावं हा जो संभ्रम तुमच्या मनामध्ये होता तो काढून टाका. तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही, कारण आपण जी काही सेवा करतो त्याने आपल्याला फळ एक वेळेस उशिरा मिळू शकतं, पण त्याने आपलं नुकसान कधीही होत नाही. कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही.
त्यामुळे मनोभावे आराधना करा, मनोभावे सेवा करा आणि उद्यापन छानपैकी करा. नैवेद्यामध्ये देखील तुम्ही भात सोडून इतर सगळे पदार्थ बनवू शकता, देवांना नैवेद्य दाखवू शकतात. तर स्वामी भक्त हो, आजची ही छोटीशी माहिती होती पण अतिशय महत्त्वाची होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, धन्यवाद.